काय करायचं आणि काय नाही, माझ्या डोक्याला वैताग झालाय नुसता. घरी कोण नसली का बिचारी नुसती तावतीयच, अंगाव तर तावतीच तावते, नुकसान बी करते घरातलं. हो का आता ही शिगडी कटा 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 बटणं दाबली त्याची. मी दूध ठेवलं होतं त्याच्यावर, आधीच दूध नाही, थोडंसं दूध होतं ते ठेवलं होतं. आणि तिनं कटा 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 बटणं दाबली. म्हणली तीनदा इथे इथं शिगडी करती या, आता करशील का म्हणली. बटणं दाबून ती शिगडीची कॉईलच जळली. 2-4 वेळा चालू बंद चालू बंद चालू बंद चालू बंद केलं, इकडं तिकडं तिकडचं इकडं, का ती शिगडीचं कॉईलच जाळून टाकली. इथं आधीच माझ्या माझ्या तोंडात आवाज येईना, या घसा बसलाय माझा. तिच्या संग कुठं शिरात आणायच्या त्या. मी गप बसतीये, जाऊ दे मरू दे, आपल्याला बरं नाही कुठं त्या नादी लागावं, ती जास्तच करतय. एकाचं दोन दोनाचं तीन, काय बी बोलतंय बराळतं या. त्याला खरं आणि काय कळत नाही या. ती म्हणतं माझ्या तोंडातनं जी निघल तीच खरं आणि बाकीची सगळी खोटी. म्हणजे आता तिचं म्हणणं शिगडीव करते, गॅसवर तर काय सगळा स्वयंपाक करू शकत नाही, चुलीव करावा उन्हात तानाचं, म्हणून तिनं बटणं बिघडून टाकली. आता मग आल्यापासून यांना म्हणते अव ती बिघडवलंय तेवढं आणा बसवून आणा बसवून. तू का कुठे गेलतीस काय? तू कशी बसलीस बिघडूस तर? तुम्हाला पैशाच्या किमती नाही त्या, तिला नाही ती नाही तुला सुद्धा नाही. वरनं मलाच भांडायला लागली ती अजून. काय करायचं नुसतं नुसतं ह्या बाईनं नुसता टकुरीला नुसता ताप लावलाय. कोण घरात नसलं काय येतंय डोळा असं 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 बघतंय लोकाकड, रका रका भ्या वाटायचं. माणसं सगळी घरी आली का जातंय कुठं झाडाखाली जातंय, त्या वगैरे तर जाऊन बसतंय. नुसतं जीवन नकोसं करून टाकलं हिनं. मला तर जगायचीच इच्छा नाही, नको वाटायला लागले रे बाबा मला. सासू होती घरात तेव्हा सुद्धा असला जाच नव्हता. सासूनं सगळं घरात मोकळं ठेवलं होतं, कशाचं टेन्शन नव्हतं. सासू नुसती त्या ह्याच्या फुलागत सांभाळत होती. आणि ह्या बिचारीनं नुसता आत्या गेल्यापासून ना मग जरा बरी तर होती, आता ह्या 2-4 महिन्यापासून हिनं नुसता डंग माजवलाय घरात. हिला वाटतंय सगळं माझ्या हातानं चालावा, सगळं मी सांगते असं चालावा. तसं चालतं का? आ मला तर काय सुद्धा डोकं माझं फुटून जाया झालंय. हिनं आता स्वयंपाक करायची शिगडी बिघडवली. हा उद्या अजून काय काय करेल घरात मी नुकसान. आणि मला म्हणते आता पुन्हा कॉईल जायला म्हणते कर आता कशी स्वयंपाक करते कर.
त्या दुकानदारानं सांगितलं होतं बटन सुद्धा ही कर नका कमी जास्त, म्हणून 3 वर बटनावरच ठेवले होते फुलमध्ये. आणि हिनं खटा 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 चालू शिगडीत बटणं दाबली. वैताग आलाय गे देवा पांडुरंगा, नको वाटायला लागलंय मला. आधीच दुखण्यानं जीव घायला आला या, आणि त्यात अजून ही मधीच ही काहीतरी खुसपाट आहे. कसं करायचं माणसानं तर, जगायचं कसं? जगायचंच नाही, मरायचंच केलं या. वैताग आणून सोडलाय नुसता घराला. घरातली माणसं एवढी तिला वाटतं नको, ती नवरा पाहिजे, ते तिची लेकरं पाहिजे ती. मग नवऱ्याला म्हणणार असं व तसं व, तुमचा भाव असा आहे, तुमची भाऊजा अशी आहे, तुम्ही जरा चांगलं तरी हाय. नवऱ्याला माया लावणार. अगं लाव ग नवऱ्याला माया, गोड बोल सगळं पण आमच्या का डाय पडली आहेस तू? आ काय आम्ही तुझं कुत्रं मांजर असं मारलं या, ते आमच्या डाय पडली आहेस. कुणाच्या वाळल्या पाचोळ्यावर आम्ही कधी पाय ठेवला नाही, आणि ती तू आमच्याला फेडायचं आणती आता. आणि आम्हाला म्हणते अजून ही चुकीची आहे ती. अगं काय चुकीचं आहे? तुझ्या संग चुकीचं असं काहीच केलं नाही. माझा आई बाप आलं तर त्यांना मटण आणलेल्याचं तू माप काढलं. तुझ्या बापाला कधी ह्या भावाला आणलं नाही. तुझा बाप येणार आहे म्हणून तसं तू सांगितलं नाही. तुला बिन फोन करता आला असतील कधी? अचानक ज्यावेळेस ते दारात आलं त्यावेळेस माहीत झालं. आणि सकाळपारी तर तो धिंगाणा केलता, बांधकाम डासवून टाकलं होतं. तरी बी आम्ही येऊन बोललो तरी म्हणती बिचारी माझ्या आई बापासंग बोलली नाही. अगं किती आखरीत बोलत असशील. त्या दिवशी भावाच्या लग्नात तुझी आई आलती, मला म्हणती मी बोलली नाही. मूर्ख मारू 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 पड्याला पळती, पुरगी स्वतःची घेऊन पोरग घेऊन आलती, मोनाला तेवढी घेते सगळं तिकडून पळती या. आणि आईला महागारी विचार माझ्या तुझ्या. आल्यावर जेवाय बसल्यावर जाग्यावर पाणी बिनी नेऊन कुणी दिलं? आम्हाला म्हणती या मला बोलली नाही लग्नात, स्वतःच्या तोऱ्यात होतीन, स्वतःच्या तालात होतीन. एवढं करून धरून कधी मी आपलं तुपलं केलं नाही. मला म्हणती आता स्वतःच्या बापाला उन्हात करून घालती या ही करते. तुझा भाव आला त्यावेळेस सुद्धा तू करू नको म्हणत होती. पालक पुऱ्या केलत्या, आदल्या दिवशी चिकन आणलं होतं. मुक्कामी राहिल्या माणूस कसं बी आळणा बळ करतायच की. माझ्या बापासंग बोलली नाही म्हणती. काय आबा हाय का बरं म्हणली येता जाता. इटा वाहत होती मी तिथं, इटा देऊ लागत होती. तोपर्यंत काय तो केलंच नाही केलंच, खायला बसलेलं मला दिसलं होतं. तोपर्यंत लगेच तास अर्ध्यावर तासात तर चला येऊ का पाहुणं येऊ का पुन्हा म्हणून मागं आलं आणि गेलं आबा तुझं. राहावा म्हणलं तर नाही म्हणलं, गाडी वालतं कुणाला तर घेऊन.
आणि तू माप, अगं मी तुझ्या बापाचं भावाचं कधीच माप काढलं नाही खाल्लेल्याचं, पण तू माझ्यासमोर राहिलं त्यांच्या समोर काढती माप. आई वडील अशी जेवाय बसले ती म्हणती सासऱ्याला सासूला कसं आणलं मटण, बोकडाचं आणलं. बाहेर बसलोय आम्ही, घरात व्हिडिओ करती म्हणती उन्हातानाची करून घालती आई बापाला. मला कसं वाटत असेल ग मनाला वाईट? आ आई बापाने माझ्या खाल्लेल्याची तू माप काढती, म्हणजे त्यांनी त्यांची लेक म्हणून यायचंच नाही का इकडं? आ काम करून घेती ही करते. तू लावतीस का चटणीच्या कशाला हात? कांद्याला हात लावती का लसणाला हात लावती का कधी खोबऱ्याला हात लावती का कधी एका मिरचीला लावती? आईला आली माया लिकीची आईनं लागितलं करू, ती बी तुझ्या पोटात दुखायला लागलं. म्हणली ऐकून काम करून घेती या. अगं नको म्हणलं तरी आईचा आतडा आहे ते, आईचा आतडं राहत नाही. लेक काम करते म्हणले आपण कसं बसल, लेकरा आजारी त्यात वडाताण किती झाली माझी मला माहिती. ती आलती मला म्हणून बघायला आजारी आहे म्हणून, तोपर्यंत उद्योग इथं दुसराच वाढला. लगी गुड्डी आजारी पडली, बापू आजारी पडला, कशाचं माझं दुखणं आपोआपच पळून जा गेलं की. कशाचं दुखणं आहे जाणत्याच मग पुन्हा लेकरं आजारी पडलं का ती मला ती लेकरू आजारी पडलेलं बघून जास्त जीवाला आलं. आयुष्यात येऊन कधी सुई माहित नाही त्या लेकराला, त्याला सलाईन लावली, डोळ्यातनं माझ्या तिथं टपाटपा डॉक्टरच्या मोहरं पाणी आलं. ते डॉक्टर म्हणतं लेकरू रडत नाही आणि याची आईच कशी रडती या. तुझ्यासारख्याच्या मग बोलायचं म्हणजे ती म्हणते ती की नकटीच्या मोहरं नाक खांजाळल्यावानी होतं या, यटवान दावल्यावानी. कुणाला यटवान दावाय नको, कुणाच्या मोहरं नाक खांजळाय नको. मला हे आयुष्य नको वाटायला लागले. देवानं खरंच बरं का, देवानं माझ्या संग लय छळ लावला या. माणसांना कुणाला नको म्हणायला बाबा, देवाला दोष देऊया आपण. माणसांना दोष दिला का चौताळून कुत्रं चौताळ्यावानी अंगावर येते ती. त्यापेक्षा देवाला दोष द्यायचा, देवानं नशिबात माझ्या हे आणले या. हसतं खेळतं कुटुंब कुटुंब होतं, चांगलं चांगलं चाललं होतं. ह्या 4 महिन्यात नेमकं काय झालं या, कुणाची भुरळ पडली, कुणी काय म्हणलं का मनानच त्यांची छर फिरली, मला काय माहित नाही. पण समजा ती काय म्हणते ती की समजा धाग दार धाग दोर असते ती उपारट फिरली आता, समजा उपारट चाललंय घरात, सुख शांती नाही, समाधान नाही. एवढं लेकरासनी खायला प्यायला हाय गज भरून, कधी चेहऱ्यावर टकळाय नाही, कधी हसू नाही, कधी बी त्या थोबाडाव गौऱ्या थापल्यावानी थोबाड हाय नुसतं. हसून खेळून तर घरात नाही जाता या 2-4 महिन्यात.